चिंतन पाहणार आहोत आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, दरवर्षीप्रमाणे चालत असलेला भव्य आणि दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह आणि वर्ष 20 आणि यातील दुसऱ्या दिवसाची सेवा माझ्याकडे, तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्याकडे सुभाष भाऊ गाडेकर आणि दत्ता भाऊ गाडेकर, अगदी बहिणीसारखी माया करणारे असं व्यक्तिमत्व. आणि त्यांचा आम्हाला फोन आला आणि ते म्हणले की आम्हाला तारीख द्या आणि आम्हीही त्यांच्या शब्दाला मान देऊन आज तुमच्या सर्वांचं दर्शन झालेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. तसेच गोड कंठाने गायन करणारे
जगताप महाराज, जगताप महाराज,
जगताप महाराज आणि सोनवणे महाराज आणि आमचे असलेले धर्मपती संदीप महाराज भवाळ हेही खूप गोड गायन करतात. अतिशय उत्कृष्ट मृदुंग विशारद संदीप महाराज भवाळ हे आहेत आणि जास्तीचं करून ते माझे पती सुद्धा आहेत. विठ्ठल विठ्ठल. आमच्या गावातील कोळधरण गावातील एक लाडकं व्यक्तिमत्व पर्यावरण प्रेमी आबाश्री महाराज काकडे यांचीही उपस्थिती इथे आहे. यांचंही मनापासून स्वागत करते. आणि इथे कोणी कथाकार, कीर्तनकार किंवा